आजही काहीही आपल्या देशात विकायला आहे उपलब्ध. इमान आणि या देशासकट सगळं विकायलाच उपलब्ध आहे. पैसे टाकले की आवश्यक ते काही मिळतं. दुःखाची गोष्ट आहे की ज्याला प्रामाणिकपणाने जगायचं आहे त्यालाच प्रॉब्लेम होऊन बसतात. Revenue law does not confer the title, revenue law records the title. मुंबईचं गुन्हेगारी जगत, त्यातही दाऊद गँग, प्रत्येक गँगचे जे शार्प शूटर असतात, म्हणजे सुपारी देऊन मर्डर करणारे, त्यांच्या शूटिंग प्रॅक्टिससाठी जिल्ह्यातली अशी डोंगराळ दूरस्थ कोणाच्या नजरेला येणार नाही अशी जमीन खरेदी करता आहेत, असं माझ्या कानावर अनेक तरांनी हस्ते परहस्ते येत गेलं. मला IB intelligence ब्युरोनी धोक्याचा आणि सावधगिरीचा इशारा दिला होता की साहेब सावध राहा, माणसं तुमच्या मागावर आहेत, पाळतीवर आहेत. तर आम्हाला सांगण्यात आले की तुमच्या नावची सुपारी सुटली, म्हणजे उडवायला, मर्डर करा. पुण्यामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करतानाची 2 वर्ष जशी पूर्ण व्हायला लागली तसे वेध लागले की आता पुढच्या कोणत्या तरी पदावर आपली बदली पण होईल आणि नवी पदस्थापना होईल. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून मला मिळाली पूर्ण 2 वर्ष. प्रशासकीयदृष्ट्या एक प्रकारे त्याचा अर्थ आहे की कालावधी पूर्ण मिळाला, अकाली माझी बदली झाली नाही. आणि एखाद दुसरा जो अपवाद आहे तो सोडता मला कायदा राज्यघटनेच्या चौकटीत निपक्षपातीपणाने आवश्यक तिथे कठोर असा सर्व कारभार करता आला. त्यात कुठेही जातपात, धर्मपंथ किंवा राजकीय पक्ष दबाव वगैरे मध्ये आले नाहीत. पुण्याचा अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून काम करताना आम्ही सगळी जी गाव पातळीची दप्तरं म्हणजे रेकॉर्ड जमिनीचं सगळं अद्ययावत करण्याची एक मोहीम सुरू केली होती. त्याला तसं निमित्त घडलं होतं. सरकारी जे आदेश आणि काही उद्दिष्ट ठरवून दिलेली असतात त्यानुसार अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्याच्याही महिन्यात इतके इतके दिवस दौरे झाले पाहिजेत, त्यातले इतके इतके दिवस मुक्कामसुद्धा बाहेर असायला पाहिजे आणि त्यांनी गावाची दप्तरं पण तपासली पाहिजेत. तर खरंच ती नीट मनापासून तपासताना मला दिसून आलं की जमिनीचं अनेक हस्तांतरण, ट्रान्सफर, विक्री ही प्रत्यक्ष गाव नमुना 6 म्हणजे फेरफार, म्युटेशन. तर तिथे फेरफार घालून खाली वाक्य लिहिलेलं असतं 84 कस पात्र ठेवून, आणि ती फेरफार नोंद मंजूर केलेली असते, म्हणजे तो विक्री व्यवहार महसूल रेकॉर्डमध्ये नोंदवलेला असतो. चांगलीच इथे कायदेशीर गुंतागुंत आणि गोची आहे. स्वातंत्र्यानंतर जी आपण वाटचाल चालू केली त्याच्यातला ग्रामीण भाग आणि शेतीकरताचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे जमीनदारी संपवणे आणि कसेल त्याची जमीन हे सूत्र, लँड टू the tiller. त्यानुसार अनेक कायदे आले. त्यातला एक अत्यंत महत्त्वाचा कायदा बोली भाषेत किंवा प्रशासनात आपण त्याला कुळ कायदा म्हणतो. कायद्याचं इंग्लिश नाव Bombay Tenancy and Agricultural Lands Act, BTAL. हा येताना कायदा आला 48मध्ये, 1948, पण त्याच्यात तरतूद होती की तो लागू होणार आहे 1/4/56, 1 एप्रिल 1956. आणि मग त्या कायद्यातच व्यवस्था होती की त्या कायद्यातल्या तरतुदीनुसार ज्या जमीनदाराला, मोठ्या मालकाला आपल्या जमिनीचं आपणहून पुनर्वाटपच करायचं, प्रामाणिकपणाने आपल्या कुळांना ती वाटून द्यायची, जशी माझ्या आजोबांनी दिली प्रामाणिकपणाने वाटून सर्वांना. आणि मग लागू होणार 1/4/56. आणि त्या कायद्यातल्या तरतुदीनुसार मग किती जमीन सरकार ताब्यात घेईल आणि ती गरीब शेतमजूर आणि अल्प किंवा सीमांत भूधारक, स्मॉल ऑर मार्जिनल फार्मर्स यांना त्याचं पुनर्वाटप होईल. असा सगळा मूळचा त्याच्यामागचा उदात्त हेतू. पण दुर्दैवाने त्याला कायद्याला 30 वर्ष होऊन गेली तरी व अंमलबजावणी आता पूर्ण झाली आहे आणि त्यामुळे आता ह्या कायद्याचा कालावधी संपला असं होतच नव्हतं. आपल्या देशाचं हे सनसेट लॉज म्हणजे कायदा करतानाच हा कायदा कोणत्या कालावधीकरता अंमलात आणला जाईल आणि तो कालावधी संपला की कायद्याची अंमलबजावणी पूर्ण झालेली असेल म्हणून त्या कायद्याचा सूर्यास्त होईल. आता हे पश्चिमेच्या विकसित देशात आहे, आपल्याकडे परवा परवापर्यंत नव्हतं. 2014 सालानंतर जे केंद्रात सरकार आलं त्यांनी हे चालू केले. 2500पेक्षा अनेक कायदे, जास्त कायदे ठरवलं की यांचा काळ संपलेला आहे, कायदे मुळातूनच आता ते निरस्त म्हणजे रद्दबातल. पण इकडं कुळ कायदा अजून लागू होता पार, हे मी सांगतो, हे आता 1994 उजाडायला आलं तरी अजून 1956 साली सुरू झालेला कुळ कायदाही लागू होता. एवढंच नाही, त्या कुळ कायद्यात व्यवस्था आहे तीही शेतकऱ्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आहे की एकतर त्या शेतकऱ्याला जर जमीन विकायची असेल तर ती शेतकऱ्यालाच विकता येते, बिनशेतकरी शेत जमीन विकत घेऊ शकत नाही, मूळची तरतूद. आणि मग एकूणच कायद्याच्या व्यवस्थेत असतं ते प्रामाणिकपणे झालं तर ते हितासाठी आहे, पण तो कायद्यातली पळवाट म्हणून बरोबर शोधून काढलं तर त्यातनं मूळच्या कायद्याचा हेतूच पराभूत होईल असंही करता येतं. उदाहरणार्थ या ठिकाणी की कुळकायद्यानुसार शेतकऱ्याची जमीन शेतकरीच विकत घेऊ शकतो, पण कायद्यात एक अपवाद म्हणला होता की या विशिष्ट अपवाद आणि सरकारी परवानगीने असेल तर बिन शेतकरी ती विकत घेऊ शकतो. इथे सरकार म्हणजे कलेक्टर होतं, ते पुण्यामधले अधिकार अतिरिक्त जिल्हाधिकारी या नात्याने माझ्याकडे होतं. मला नोंदी तपासताना सर्रास आढळून आलं की अनेक बडे बडे हिंदी फिल्म इंडस्ट्रीचे सितारे, अनेक ठिकाणी काही वरिष्ठ म्हणावेत असे अधिकारीसुद्धा स्वतः प्रशासनातले, अनेक राजकीय पुढारी, आणि असं हाताला लागल्यावर शोधत गेलो तसं जाणवत गेलं की इथे गुन्हेगारी जगताचाही सहभाग आहे. मानायला जागा आहे की कुठून तरी महाराष्ट्राच्या बाहेरून आपण शेतकरी असल्याचं सर्टिफिकेट तिकडून मिळवायचं. तुमच्या माझ्या दुर्दैवाने तेव्हाही आणि आजही काहीही आपल्या देशात विकायला आहे उपलब्ध. इमान आणि या देशासकट सगळं विकायलाच उपलब्ध आहे. पैसे टाकले की आवश्यक ते काही मिळतं. दुःखाची गोष्ट आहे की ज्याला प्रामाणिकपणाने जगायचं आहे त्यालाच प्रॉब्लेम होऊन बसतात. तर अशी मला दिसून आली की अशी घेतली जात आहेत. त्याच्या आधारावर इकडे विशेषतः मावळ मुळशी तालुक्यांच्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतजमिनी ताब्यात घेतल्या जात आहेत. आर्थिक व्यवहार तपासले तर मानायला जागा आहे की कुठेतरी हे 2 नंबरचे धंदे, त्या 2 नंबरच्या पाठोपाठ गुन्हेगारी जगत येतच, कारण बेनामी बेहिशोबी पैसा असला तर त्याचं कायदेशीर पुरावे कुठे आहेत, त्याला कपाळावर टेकवलेली पिस्तूल. आणि कानावर येत होतं की गावागावांच्यामध्ये या प्रकारे गुन्हेगारी जगतांशी संपर्क असलेली माणसं फिरतायत आणि भल्या असो बुऱ्या असो पण मार्गाने शेतकऱ्याची जमीन घेतली जाते आणि तो हताश असलेला शेतकरी शेवटी कुठेतरी जाऊ दे, आपल्याला जीवाचं पडलंय. आता कायद्याच्या समस्या ही होती की मग अशा प्रकारे जर जमिनीचा व्यवहार झाला आणि तो सब रजिस्ट्रारच्या ऑफिसमध्ये कायदेशीररित्या नोंदवला गेला तर त्याची नोंद घालायला नाही म्हणण्याचे अधिकार महसूल खात्याकडे नाहीतच. कायद्यानुसार हे सब रजिस्ट्रारचं कर्तव्य आहे की जो व्यवहार नोंदवला जातोय तो कायदेशीर आहे ना. उदाहरणार्थ उद्या कोणी उठून म्हणला की अ शनिवारवाडा ब ला विकतंय, तर सब रजिस्ट्रार अशी नाही भूमिका कायद्यानुसार घेऊ शकत की तिकडं मला दस्त, त्याचं मूल्यांकन किती आहे, त्या मूल्यांकनानुसार कायद्यात आणि जे रेडी रेकनर म्हणजे किती मूल्याला किती स्टॅम्प फी भरायची, तर सब रजिस्ट्रार की मी तेवढी स्टॅम्प फी भरून घेऊन तो दस्त सर्टिफाय करू शकतोय, हे सब रजिस्ट्रार कायद्याने म्हणू शकत नाही. व्यवहाराची कायदेशीरता तपासणे हे सुद्धा त्या सब रजिस्ट्रारचं काम आहे. पण दुर्दैवाने दिसून आलं की तसं होत नव्हतं. आणि मग हे जमिनींचे खरेदी विक्री व्यवहार नोंदवले तर जात होते, मग तो त्याला सरकारी पुन्हा शब्द आहे इंडेक्स 2, म्हणजे आता हा जमिनीचा खरेदी व्यवहार पूर्ण झाला याचा तो दस्तावेज असतो. मूळच्या जमिनीचं वर्णन, मूळचा मालक, त्यांनी कोणाला विकलं, त्याचं बाजार मूल्यांकन काय आहे, त्यांनी त्याबद्दल किती स्टॅम्प ड्युटी भरली. आणि मग महसूल खात्याची गोची ही येऊन बसते की तो आला दस्त तर आता त्याला नाही म्हणण्याचे अधिकार नाही आहेत. कायद्यामधलं एक सूत्र आहे की महसूल खातं मालकी हक्क प्रदान करत नाही, मालकी हक्कांची नोंद करतं. Revenue law does not confer the title, revenue law records the title. सूक्ष्म आहे पण फार महत्त्वाचा फरक आहे की एखाद्या प्रॉपर्टी शेतजमिनीसकट मालक त्याचा कोण, हा जर वाद उद्भवला तर त्याचा निर्णय करण्याचे अधिकार महसूल खात्याकडे नाहीत, कारण मग ते न्यायव्यवस्थेकडे जातात. आणि आपल्या लोकशाही रचनेतली जी सत्ता विभाजनाची तत्त्व आहेत, विधिमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका, तर सरकारी यंत्रणा येते त्या कार्यकारी मंडळात, तिला आपलं काम करण्यासाठीचे आवश्यक ते कायदेशीर अधिकार दिलेले आहेत. तिथे मॅजेस्टेरियल म्हणजे दंडाधिकारी म्हणून, पण मग ते असतात एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट, कार्यकारी दंडाधिकारी. ते कायदा सुव्यवस्थेच्या पालनासाठी आवश्यक तिथे ते अधिकार आहेत. पण संपत्तीच्या मालकीचा जर मुद्दा आला, मालक कोण हा जर मुद्दा आला, तर ते ठरवण्याचे अधिकार महसूल यंत्रणेला नाही, कारण ते कार्यकारी मंडळ आहे, ते अधिकार न्यायपालिकेकडे आहेत. त्यामुळे वाद उद्भवला तर मग तुम्ही जा सिव्हिल कोर्टामध्ये, पण जर रीतसर दस्त सादर केला तर महसूल यंत्रणेचं तलाठी आणि फेरफार तो घालतो. 21 दिवसाची मुदत मंडल अधिकारी किंवा त्याच्या समकक्ष अधिकारी, नायब तहसीलदारांकडे पण अधिकार असतात, ते ती नोंद सर्टिफाय करतात. ती केली की सातबारा म्हणजे मालकी हक्काच्या उतार्यांवरती येते, महसूल खातं त्याला नाही म्हणू शकत नाही. आता एका बाजूला झालेले दस्त नोंदवायला महसूल खातं नाही म्हणू शकत नाही, पण दुसऱ्या बाजूला कुळ कायद्याखालची जमीन बिन शेतकऱ्याला विकायला परवानगीच नाही, याची गोची आता काय?
तर तसा भारतीय माणूस आणि एकूण बुद्धिमान येतो, त्यातनं कशातनंही मार्ग काढतो. इथे मला दिसून आलं, आम्हाला सगळ्या टीमला पुणे जिल्हा चालवणाऱ्या, की महसूल खात्याने कळत न कळत एक उपाय शोधून काढला होता की मग ती नोंद घालायची, संमत पण करायची आणि तिथे लिहून ठेवायचं 84 कस पात्र ठेवून. आता हे कुळ कायद्याचं आहे कलम 84 क, म्हणजे शेतकऱ्यांनी रीतसर पूर्वपरवानगी न घेता, कायद्याची परवानगी नसताना जर आपली शेतजमीन दुसऱ्या कोणालाही विकली, मग तो शेतकरी असो नसो, आणि मग त्यातही विशेषतः जो शेतकरी आहे का नाही याबद्दल संशय आहे आणि दस्तावेज पुरेसे नाहीत की हा शेतकरी आहे किंवा असलेले दस्तावेज तपासले नाहीत, तर त्या प्रकाराची चौकशी कुळ कायद्याच्या कलम 84 क खाली होतं. पण आम्हाला दिसून आलं की ही पद्धत जिल्ह्यामध्ये सर्रास वापरली जात होती की मग असे फेरफार घालायचे, विक्री व्यवहार नोंदवायचे आणि खाली फक्त 84 कस पात्र ठेवून. आम्ही टीम मिळून शोधत गेलो तसे पुणे जिल्ह्यात असे 98,000 पेक्षा जास्ती नोंदी आढळून आल्या. आता समस्या मग एवढी गंभीर आहे की आम्ही त्यासाठी जिल्ह्याच्या महसूल यंत्रणेचीच मग एक या विषयावर बैठक घेतली आणि खरं सांगितलं की तशा इथून पुढे 84 कच्या नोंदीच बंद. तशी जर असेल तर संबंधित पक्षांना सांगायचं आहे सिव्हिल कोर्टात जा, तुमचा मालकी हक्क शाबित करून घ्या आणि मग आम्ही नोंद घालू, तिथपर्यंत ती नोंद नाही. पण त्या असलेल्या नोंदी, दुसरं त्यापेक्षा मग सब रजिस्ट्रार ना, तर तसे निदान जिल्ह्यातले सब रजिस्ट्रार कलेक्टरच्या अखत्यारीत येत असतात, त्यामुळे आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या सब रजिस्ट्रारची पण एक मीटिंग उर्फ प्रशिक्षण योजलं. हे सगळा कायद्याचा तपशील समजावून सांगून तुम्ही असे वाटेल ते दस्त नोंदव कामा नयेत, मूळचे मालकी हक्काची खातरजमा करूनच, अशी कायद्यातली पण व्यवस्था आहे. तर असं आम्ही त्याकरताचं सर्व प्रशिक्षण घेतलं. फक्त ह्या सगळ्या प्रक्रिया जी एकदम एका दिवसात किंवा महिन्यात होत नाही, ही चालू राहते. या प्रक्रियेमध्ये तसे अनेक 2 नंबरचे बेनामी हवालाचा पैसा आणि मग त्याच्याबरोबर येणारं गुन्हेगारी जगत हे सगळं तसं समोर येत गेलं, विशेषतः मावळ आणि मुळशी तालुक्यांच्यामध्ये. एका ठिकाणी तर माझ्या कानापर्यंत आलं की मुंबईचं गुन्हेगारी जगत, त्यातही दाऊद गँग, प्रत्येक गँगचे जे शार्प शूटर असतात, म्हणजे सुपारी देऊन मर्डर करणारे, त्यांच्या शूटिंग प्रॅक्टिससाठी जिल्ह्यातली अशी डोंगराळ दूरस्थ कोणाच्या नजरेला येणार नाही अशी जमीन खरेदी करता आहेत, असं माझ्या कानावर अनेक तरांनी हस्ते परस्ते येत गेलं. तसं आल्यावर मी त्या प्रकारांचा एकदा मग मी त्याचा कायद्यानुसार नीट शोधही घेणं चालू केलं.
तर मला त्यावेळेला एक वकील भेटला ज्याची प्रशासनालाही माहिती होती की तसा हा दाऊदचा वकील आहे. आणि या ज्या गुन्हेगारी जगताच्या अनेक कारवाया होतात या दरवेळी सरळ सरळ गुंडगिरी किंवा खून खराबानी होत नाहीत. त्यांनी आपल्या बेकायदेशीर कामाला कव्हर देणाऱ्या कायदेशीर कंपनी, संस्था स्थापन केलेल्या असतात आणि कारभार त्याद्वारा चालतो की जे शोधणं आणि असं बोट ठेवून की हे बेकायदेशीर आहे, 2 नंबरचं आणि ह्याच्याशी गुन्हेगारी जगताचा संबंध आहे, हे अवघड होऊन बसतं. आणि अशी एकूण त्या कंपन्या, वेगवेगळे ट्रस्ट ह्याच्या व्यवस्था करून पैसा फिरवलेला असतो त्या सगळ्यातनं. पण मी ह्याचा तपास करत होतो त्यावेळी मग ज्याची ख्यातीच होती की हा दाऊदचा वकील आहे, त्यांनी माझ्या ऑफिसला संपर्क करून वेळ विचारली, भेटायला आला. मला थोडी दिली वेळ. मला थोडं वाटलं होतं की हा काहीतरी धाकदपटशा गुंडगिरी. तर तो समोर आला आणि तो म्हणाला, आता साहब आप अपना जो काम कर रहे हो आप बताइए हम क्या करें. हात जोडूनच माझ्यासमोर की तुम्ही तुमचं काम करताय, आम्ही काय करू सांगा. त्याने हे सांगितल्यावर मी त्याला सांगितलं की या प्रकारचे जे जे सगळे संशयास्पद दस्त नोंदवले गेलेत सगळेच्या सगळे रद्द करा आणि जमीन मूळ मालकाला परत द्या. मला या काळामध्ये हेही कळलेलं होतं की दुर्दैवाने गाव पातळीचे महसूल म्हणजे काही तलाठी या माणसांच्या जीपमध्ये बसून त्यांना या खरेदी व्यवहारांना मदत करत होते. तर अशा वेळी मग मी त्या काही निवडक तलाठ्यांच्या विरुद्ध मी कारवाई पण केली आणि मला दिसून आलं की जे काही जमिनीचं बोललं जात आहे शूटिंग रेंज तयार करायला गुन्हेगारी जगताची, ती अशी सह्याद्रीच्या पश्चिमेकडच्या उतारावर, मावळ भाग ज्याला म्हणतात, उतारावर होती आणि अशी डोंगरदऱ्यात एकदम दूरस्थ काही भाग रायगड जिल्ह्यात येत होता त्याचा. मला ह्या ज्याची ख्याती होती की हा दाऊदचा वकील आहे, येऊन म्हणतो साहब आप अपना काम कर रहे हो, आप बताइए हम क्या करें. मी त्याला सांगितलं सगळे दस्त रद्द करायचे. खरं म्हणजे खरंच आहे की त्यांनी पुढच्या काही दिवसांमध्ये ते सगळे दस्त रद्द करवून ती जमीन पुन्हा मूळच्या मालकांना परत देववली. पण त्या काळामध्ये मला IB intelligence ब्युरोनी धोक्याचा आणि सावधगिरीचा इशारा दिला होता की साहेब सावध राहा, माणसं तुमच्या मागावर आहेत, पाळतीवर आहेत आणि आमच्या कानावर मुंबईचे जे खबरे असतात काही या गुन्हेगारी जगतात वावरणारे बातम्या पुरवत असतात, तर आम्हाला सांगण्यात आले की तुमच्या नावची सुपारी सुटली म्हणजे उडवायला, मर्डर करा. आता हे काय आपलं की जायचं आहे त्या दिवशी चिठ्ठी आली की जायचं आहे, पण कर्तव्य करत राहायचं आहे. त्यामुळे असा कधी काय बिचकण्याचा वगैरे प्रश्न नव्हता. पण मला एक दोनदा वाटलं होतं की आहे खरंच आपल्यावर पाळतसुद्धा आहे. तिकडे अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून सरकारने दिलेला फ्लॅट मावळ फ्लॅट म्हणून कॅम्प भागातला फार सुंदर, आणि एकूण संध्याकाळ रात्र झाली की त्यावेळी तर तो विशेषतः शांत असायचा. आता सगळीच गजबज वाढली. तर मी घरी आल्यानंतर एक कप चहा घेऊन आधी जॉगिंग करायचो रस्त्यांवरनं, ते शांत आतले कॅम्प भागातले. तिथे मला त्या काळामध्ये जाणवलं की तसं बहुधा पाठलाग होतं. एक दोन वेळा असं मोटरसायकलवर एक विशिष्ट माणूस, आणि तो काही त्याची त्याची मोटरसायकल चालवत चालला आहे असं नाही आहे, पण तो मी जिथे जॉगिंग करतोय, वळतोय रस्त्याला, तिथे तो दिसतोच आहे मला की सोबत सततच आहे. म्हणून एकेवेळी तर मी थांबून वळलो आणि त्याच्या दिशेने चालायला सुरुवात केली तर त्यांनी गिअर टाकला आणि मग तो तिथनं निसटून गेला, पण पाळत होती. या पार्श्वभूमीवर मग माझी रायगडला जिल्हाधिकारी म्हणून बदलीचा आदेश आला. आता आपल्याला इथला तर कार्यभार सोडायचा आहे आणि ही जी जमिनींच्या संदर्भातली विशेषतः संशयास्पद व्यवहार, 2 नंबरचे धंदे, हवाला आणि त्यामध्ये अनेकांचं जी गुंतवणूक, तर हे काम अर्ध्यावर राहता कामा नये यासाठी तसा मी कार्यभार सोडताना एक सविस्तर अहवाल नीट तयार केला आणि तो वरिष्ठांसहित संपूर्ण शासनापर्यंत पाठवला की निदान हे काहीतरी दडपलं गेलं असं होता कामा नये, पुढच्या आवश्यक त्या कारवाया तरी होत राहाव्यात. त्यातून मला मिळालं रायगड. आता मी कामाला ज्या तऱ्हेने सुरुवात केली ते पुढच्या भागात सांगीनच, पण ती सुरुवात केल्यावर प्रत्यक्ष रायगड त्याचं मुख्यालय अलिबाग रुजू झाल्यावर मी जे पहिली काही कामं केली असतील तर त्यामध्ये ते रायगड जिल्ह्यात हे जे जमिनीच्या उतारावर येणारी काही जमीन पुणे जिल्ह्यात आणि उतारावर काही रायगड, मी ते रायगडचे पण सगळे व्यवहार, सगळे दस्त रद्द करवले आणि या एकूण पार्श्वभूमीवर माझी रायगडला बदली झाली. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आता 6 महिन्याच्या अंतरावर होती. तर निवडणूक विषयक कायद्यानुसार निवडणुकीच्या 6 महिने आधी जर निवडणुकीशी संबंधित अधिकाऱ्याची बदली करायची असेल तर त्याला थेट मुख्य निवडणूक आयुक्तांची परवानगी लागते, फाईल त्यांच्यापर्यंत ते मान्य करतात आणि मग होते बदली. तर त्यावेळी मुख्य निवडणूक आयुक्त होते TN Seshan sir आणि त्यांनी पुढाकार घेतला होता मतदाराला ओळखपत्र देण्याचा. ते काम सर्व जिल्ह्यांच्यामध्ये गतिशील चालू होतं. फक्त एवढं एक काम अतिरिक्त जिल्हाधिकारी म्हणून थेट माझ्याकडे नव्हतं, ते थेट जिल्हाधिकारी स्वतः पाहत होते. फक्त वेळोवेळी होणारे मीटिंग्स, घेतला जाणारा आढावा या सगळ्यामध्ये मी होतो. प्रशासन म्हणून आमची अनेकांची मनापासूनची खात्री होती की मतदाराला ओळखपत्र, हे भारताची लोकशाही आणखी बळकट करणारी आणि मतदाराचे हात बळकट करणारी गोष्ट आहे. तर आपण आनंदाने त्यामध्ये सहभागी आहोत. हे पुणे जिल्ह्यातही चालू होतं, तिकडे रायगड जिल्ह्यातही चालू होतं. पण माझ्या बदलीचा आदेश शेषन सरांच्या संमतीने आला. ते सुद्धा मला ज्या गोष्टीचा विशेष आनंद वाटतो की सरकार या व्यवस्थेने माझ्यावर व्यक्त केलेला विश्वास, मला हे त्यावेळचे मुख्य सचिव सन्माननीय शरद उपासनी सर यांनी तर स्वतः वैयक्तिक सांगितलं. 1993च्या मार्चमध्ये मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट झाले होते त्याला लागणारं जे स्फोटक द्रव्य आहे RDX, ते या डी गँग, दाऊद गँगनी अर्थातच ISI पाकिस्तानच्या मदतीने पण रायगड जिल्ह्याचा किनारा शेखाडी आणि दिवे आगर इथे उतरवला होता. आणि महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक जशी जवळ येऊ लागली तसे IB intelligence ब्युरोचे पुन्हा रिपोर्ट होते की या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा गोंधळ माजवायची योजना आहे आणि तेही RDX रायगडच्याच किनाऱ्यावर उतरवलं जाण्याची शक्यता आहे. तर या पार्श्वभूमीवर मला उपासनी सरांनी सांगितलं की आम्ही तुझी निवड केली की असा पाठवा जिल्हाधिकारी की तुम्ही त्याच्यावर भरोसा बाळगू शकता की हा जाऊन न बिचकताही आणि आवश्यक त्या कठोरपणे आणि कोणाबद्दलही कसलंही अनुकूलता किंवा प्रतिकूलता न बाळगता पण तो कठोर कारवाई करेल, असं मला स्वतः मुख्य सचिव उपासनी सरांनी सांगितलं. केवढा मोठा गौरव आहे की या माहितीच्या पार्श्वभूमीवर आता अविनाश धर्माधिकारींना पाठवा रायगडचे जिल्हाधिकारी आणि ती फाईल मुख्य निवडणूक आयुक्तांपर्यंत जाऊन त्यांच्या संमतीने, अर्थातच मलाही याच्यात गौरव वाटतो. महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये रायगडचा जिल्हाधिकारी होणे याला अनेक कारणांनी एक चांगलं मानलं जातं, कारणं अनेक आहेत, पण माझी नियुक्ती झाली रायगडचा जिल्हाधिकारी आणि माझ्या मनात असलेल्या पुढच्या आणि मी मनात आखलेल्या प्रशासनातल्या माझ्या शेवटच्या कारकिर्दीची सुरुवात रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून आता सुरू झाली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.